नमस्कार, sankalp चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद, प्रयागराज येथे झाला. त्यांच्या आईचे नाव स्वरूपराणी तर वडिलांचे नाव मोतीलाल नेहरू हे होते. त्यांनी इंग्लंडमधील केम्ब्रिज विद्यापीठातून कायद्याचे शिक्षण घेतले. त्यांना लहान मुले व गुलाबाचे फूल खूप आवडत असे. मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत. दरवर्षी त्यांचा जन्मदिवस भारतात बालदिन म्हणून साजरा केला जातो. ते भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक प्रमुख नेते होते. त्यांचे 27 मे 1964 रोजी निधन झाले. त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि विकासासाठी खूप मोलाचे कार्य केले.